एवढा मोठा गुणाकार सेकंदात केला ना, Calculator पण कोमात जाईल. कस काय कोमात जाईल तर बघा, नऊ हजार नऊशे नव्याण्णव गुणिले आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. ज्यावेळेस अशी नऊची सिरीज असेल ना तर काय करायचं, जी दुसरी संख्या आहे का त्याच्यातनं एक वजा करायचा, म्हणजे किती आता ते आठ हजार आठशे सत्याऐंशी, बरोबर. आणि प्रत्येक वेळेस काय करायचं, इकडचा आकडा पाहायचा. हा आकडा आठ आहे, मग आठात किती मिळवल्यावर नऊ, एक. परत हा आठ आहे, आठात किती मिळवल्यावर नऊ, एक. आठात किती मिळवल्यावर नऊ, एक. आणि सातात किती मिळवल्यावर नऊ, दोन. झालं, हे त्याचं उत्तर आहे. पहिल्या ह्याच्यात नसेल समजलं, पुढच्या ह्याच्यात बघा काय विषय, जे नऊ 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 याला काहीच नाही करायचं, याच्यातून एक काढायचा. आठशे सत्याहत्तर मधून एक गेले आठशे शहात्तर लिहिले. आठात किती मिळवल्यावर नऊ, एक. सातात किती मिळवल्यावर नऊ, दोन. सहात किती मिळवल्यावर नऊ, तीन. झालं, हे उत्तर आलं आठशे शहात्तर एकशे तेवीस. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न तुमचं वर्दी तर जॉईन करायचंय गर्दीतून वर्दी. याची लिंक स्टोरीला आहे, बायोला आहे, हायलाइटला पण आहे. आणि हो, पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.